आशू, पाणी घाणेरडं झालं बघ, सगळी माती उडाली पायावरती.
बाबा बघितलं गेले ना, थोडीशी आहे.
गेली थोडीशी हाय, तुम्ही जास्त उडवलं पाणी. <laughs> पाणी उडवू नका एकमेकांच्या अंगावर.
चालू तेव्हा तेव्हा गोल गोल मोठा जातोय.
आशू, तुला त्याचे शंख दिसतात काय ग?
शंख?
हा
हा, थोडे थोडे दिसतात, छोटे छोटे.
आहेत काय?
नाहीये बाबा, तुम्हाला दिसतात?
तू बघ शोधून, तुला दिसतायत का?
हा, आपण ना शंख शोधूया.
हा आहे का? हा हा हा
काय माहित काय आहे ते. बाबा, हे बघा, एक ना गोडे गोडे दगड आहे ना.
हा, सफेद दगड, सफेद
हे बघा, सफेद दगड आहे. हे बघा, अजून आहे, अजून आहे.
व्हाईट कलरचे.
बाबा शंख, बाबा शंख ना नदी समुद्रात असतात.
हा बरोबर,
एकदा ना आजी ना शंख भेटले होते.
माहिती आहे,
बाबा तुम्ही मला ना समुद्रात घेऊन जावा.
आपण गेलो होतो ना.
हा गेलो होता, पण ना तुम्ही मला अजून एकदा ना तिथे घेऊन जावा ते समुद्रात, म्हणून मी ना चांगले मोठे मोठे शंख भेटले.
अच्छा,
छोटे छोटे भेटले तर काय नाही, मी तर रडणार पण नाही. पप्पा पप्पा बाबा हे बघा पप्पा
काय काय? हा आशू, ते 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 झाकण उचल, ते पायाखाली येते, ते लांब टाक तिकडे, ते पायाला लागेल तुमच्या.
पप्पा
हा हा दगड आहे बघ, शरूने दगड गोळा केले.
तुकडे घेऊ तुकडे तुकडे
हा घे ना, हा घे.
आम्हाला दगड गोळा केले.
जास्त नाही, पाच नाही तर सातच घ्या, जास्त नका घेऊ.
पप्पा मला पण दगड घ्यायचे.
हा
हा घे पप्पा, व्हिडिओ काढताय.
ते बघ, छोटासा व्हिडिओ बनवतोय तुझा.
पप्पा पप्पा
काय केली
कुठे गेले छोटे छोटे, कुठे गेले? इथे कुठे कुठे? इथे मी दगड शोधते, तुम्ही बघा. ओ मोठा मोठा कुठे अजून? ओ
शरू, तू परत टाकून देतेस मग?
नाही, हे बघा इथे मी दगड जमा करते, पण एकच दगड भेटलाय, दुसरे दगड नाही भेटत आहे. व्हाईट व्हाईट दगड हा आहे, ते मी शोधते, खाली बसली नाही.
चांगले दगड आहे, चांगले दगड आहे.
शरू, या शरू सारखे मोठे मोठे घे आशू, छोटे नको घेऊ. ते आपण आपल्या तुळशीमध्ये नेऊन टाकूया. हा.
ठीक आहे, ठीक आहे. हे दगड ना मी ना तुळशीमध्ये जाऊन टाकणार.
हम्म.
मी ना इथे ना व्हिडिओ बनवते. माझ्या
मी पकडू?
हा, तुम्ही पकडा.
ह्या पिशवीमध्ये गोळा करा. थांब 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 बाबा, थांब थांब.
पप्पा,
हम्म. ह्याच्यामध्ये गोळा करा. अशी जास्त नको करूस, थोडे बजे शरू. तसं नाही, मातीमध्ये हात नाही घालायचा. तुला मी दगड सांगितले ना, तू काय करतेस?
हे बघा, इथे मला काहीतरी भेटत आहे. शंकर पप्पा, हे बघ,
काय करणार तू याचं शरू?
जेवण बनणार.
जेवण दगडाचं
बाबूला देणार. मी ना ह्या दगडां मी ना दगड
कोणाला देणार?
बाबूला देणार माझ्या.
जमा करणार आहे.
बाबूला देणार तुझ्या?
फ्रेंड्स, मी ना
आशू, पॅन्ट भिजली तुझी वाटतं. नाही ना?
नाही नाही
चला आता पावसामध्ये भरपूर भिजायला झालंय तुम्हाला. चला.
नाही
नाही.
मम्मी
फ्रेंड्स, मी ना ह्या दगडांची ना जेवण बनवणार आहे.
मम्मीचा फोन आला आता, चल.
नाही नाही,
आशू, भरपूर उशीर झाला आपल्याला.
उशीर नाही झालाय.
मग सा-
माझे दगड उचलून नाही झाले.
सात वाजले.
माझे दगड खूप उचलून नाही झाले.
आशू, ह्या पा पानाला पानाचा कलर बघ कोणता आहे.
कुठला?
ह्या पानाला कोणता कलर आहे? कलर कलर पानाचा कलर कोणता आहे? काय वाकून बघतेस तू? ह्या पानाचा कलर कोणता आहे?
आलो आलो
हा हा, मग हे बघ, हिने सांगितलं. कोणता आहे शरू?
आलो.
येल्लो.
बघा ह्या.
हा, मग
अरे हे पान आहे रे.
मग पानच बोललो मी तुला. तुला काय बोललो मी? पानाचा कलर बोललो ना?
पानाचा कलर तर येलो आणि बाकीच्या कलरच्या पानाचा
हा कुठला कलर आहे मग? हा हा ह्या पण पानाला कलर आहे. कुठला कलर आहे?
रेड कलर येतो आणि हा ब्राऊन आहे.
रेड आहे तो. मग ब्राऊनच आहे. रेड कलरचं पान तसं नसतंय.
पप्पा, आणि ना हे पडलेले ना थोडे थोडे ते ग्रीन कलरचे पान आहे.
हा,
पप्पा, शिशीला झाले.
बापरे बापरे, थांब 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 थांब.